महाभारत म्हटलं की फक्त युद्ध डोळ्यासमोर येत नाही, नाही का? तो मानवी स्वभावाचा, नात्यांचा, निष्ठेचा आणि नशिबाच्या खेळाचा एक खूप मोठा पट आहे.
अगदी बरोबर. खूप पात्र आहेत त्यात.
हो, आणि त्या सगळ्यांमध्ये एक नाव नेहमी जास्त लक्षात राहतं, कर्ण. कर्ण जन्मानं सूर्यपुत्र.
हो.
पण समाजानं काय केलं? त्याला सूतपुत्र म्हणूनच ओळखलं, हिणवलं.
बरोबर.
पण त्यानं स्वतःला सिद्ध केलं.
अगदी.
आपल्या पराक्रमानं, दानशूरतेनं, मित्रनिष्ठेनं त्यानं इतिहासात स्वतःचं स्थान निर्माण केलं. आणि हो, शिवाजी सावंतांचा मृत्युंजयनं तर त्याला म्हणजे फक्त योद्धा नाही तर एक माणूस म्हणून आपल्यासमोर उभं केलं.
हो, ती कादंबरी खूप महत्वाची आहे कर्णाला समजून घेण्यासाठी.
तर आज आपण याच कर्णाच्या, काय म्हणतात, गुंतागुंतीच्या आयुष्याचा आणि व्यक्तिमत्वाचा जरा खोलवर जाऊन विचार करूया.
नक्कीच करूया. कर्णाची कहाणी ही खरं तर नियती आणि माणसाचा संघर्ष यांचीच गोष्ट आहे. जन्मापासून अगदी शेवटपर्यंत परिस्थिती आणि समाजानं त्याला सतत आव्हान दिलं.
आणि सुरुवात तर म्हणजे जन्मापासूनच रहस्य आणि उपेक्षा आहे, नाही का? तिथनंच बोलूया.
हो, तिथूनच सुरुवात करणं योग्य राहील, कारण त्याच्या आयुष्याची सगळी दिशा तिथूनच ठरली.
त्याचा जन्म तो कसा झाला?
कर्णाचा जन्म हा एका वरदानाचा परिणाम होता. कुंतीला, म्हणजे पांडवांच्या आईला, कुमारिकापणी दुर्वास ऋषींकडून एक खास मंत्र मिळाला होता.
अच्छा.
त्या मंत्राच्या सहाय्यानं ती कोणत्याही देवाला आवाहन करून पुत्र मिळवू शकत होती. मग तिनं काय केलं, उत्सुकतेपोटी म्हणा किंवा नकळतपणे सूर्यदेवाचं आवाहन केलं.
आणि मग कर्णाचा जन्म झाला, तेजस्वी कवचकुंडलांसकट.
अगदी. तेजस्वी बाळ जन्माला आलं, अंगावर अभेद्य कवच आणि कुंडलं घेऊन.
पण कुंती तर अविवाहित होती तेव्हा, तिच्यासाठी हा आनंद कसा असेल?
नाही, तिच्यासाठी तो आनंद नव्हता, ते एक मोठं संकट होतं. लोक काय म्हणतील याची भीती होती.
लोकलाज.
बरोबर. लोकलाजेस्तव तिनं ते बाळ, ते तेजस्वी बाळ एका पेटीत ठेवलं आणि गंगेच्या प्रवाहात सोडून दिलं.
अरे रे, आणि इथूनच मग त्याच्या आयुष्यातल्या त्रासाला सुरुवात झाली म्हणायची?
हो, इथूनच उपेक्षा आणि अवहेलना सुरू झाली. ती पेटी मग अधिरथ नावाच्या हस्तिनापूरच्या राजघराण्यातल्या सारथीला सापडली.
सारथी म्हणजे रथ चालवणारा.
हो. अधिरथ आणि त्याची पत्नी राधा, त्यांना मूल नव्हतं. त्यांनी त्या बाळाला पाहिलं आणि पोटच्या मुलासारखं वाढवलं.
आणि म्हणूनच मग त्याला राधेय म्हणजे राधेचा मुलगा आणि सूतपुत्र सारथ्याचा मुलगा अशी ओळख मिळाली.
अगदी. हीच ओळख त्याला चिकटली. आणि गंमत बघा, त्याच्या नैसर्गिक क्षमतेकडे, त्याच्या तेजाकडे कोणी पाहिलंच नाही.
समाजानं फक्त त्याचा जन्म पाहिला, तो कोणत्या घरात वाढला हे पाहिलं.
बरोबर. सूतपुत्र हा शिक्का त्याच्यावर इतका बसला की त्याचं खरं कर्तृत्व झाकोळण्याचा प्रयत्न झाला. लहानपणापासून त्याला हा अन्याय सहन करावा लागला.
पण मग एक असा क्षण आला ज्यानं त्याच्या आयुष्याला वेगळं वळण दिलं. दुर्योधनाची मैत्री.
हो, तो क्षण खूप महत्वाचा आहे. धनुर्विद्ये स्पर्धेचा प्रसंग.
काय झालं होतं नेमकं तेव्हा?
रंगभूमीवर जेव्हा सगळे राजकुमार आपापलं कौशल्य दाखवत होते, तेव्हा कर्णही पुढे आला. त्याने अर्जुनाच्या तोडीस तोड पराक्रम केला आणि थेट अर्जुनालाच आव्हान दिलं. पण तेव्हा कृपाचार्यांनी त्याला अडवलं. म्हणाले की तू सूतपुत्र आहेस, तुला राजकुमारांशी स्पर्धा करण्याचा अधिकार नाही. केवढा मोठा अपमान होता तो.
कल्पना करू शकते, सगळ्यांसमोर.
हो, तो क्षण कर्णाच्या आयुष्यातला सगळ्यात वेदनादायी क्षण असेल कदाचित.
पण त्याचवेळी अगदी.
त्याचवेळी दुर्योधन पुढे आला.
दुर्योधनानं फक्त कर्णाची बाजूच घेतली नाही, तर सगळ्यांच्या समोर त्याला थेट अंगदेशाचा राजा म्हणून घोषित केलं.
काय म्हणता? राजा?
हो, राजा. ज्या समाजानं त्याला नाकारलं होतं, त्याच समाजासमोर दुर्योधनानं त्याचा सन्मान केला. कर्णाला आयुष्यात पहिल्यांदा अशी ओळख, अशी प्रतिष्ठा मिळाली होती.
ही गोष्ट त्याच्या मनावर नक्कीच कोरली गेली असणार.
हो, तर त्या एका क्षणामुळे त्यानं ठरवून टाकलं की आपली निष्ठा आयुष्यभर दुर्योधनासाठीच असणार. मग ही मैत्री म्हणजे फक्त गरजेपोटी होती का, की दुर्योधनाला कर्णाच्या पराक्रमाची गरज होती म्हणून, की त्यात भावना पण होत्या?
मला वाटतं दोन्ही गोष्टी होत्या, पण भावनांचा भाग जास्त मोठा होता. दुर्योधनाला पांडवांविरुद्ध कर्णासारख्या योद्ध्याची गरज होतीच, यात शंका नाही. पण त्याहीपेक्षा जास्त कर्णाला त्या सन्मानाची, त्या स्वीकृतीची गरज होती जी दुर्योधनाने दिली. ज्याला कोणी विचारत नव्हतं, त्याला दुर्योधनाने मित्र मानलं, राजा बनवलं.
राजकीय सोय नव्हती.
नाही, अजिबात नाही. ती एका खोल भावनिक गरजेतून आणि परस्पर विश्वासामधून तयार झाली होती. म्हणूनच ती शेवटपर्यंत टिकली, अगदी अढळ राहिली.
कर्णाची दुसरी ओळख म्हणजे त्याची दानशूरता. दानवीर कर्ण हे नाव तर आपण नेहमी ऐकतो.
हो, आणि तो खरंच दानवीर होता. त्याची उदाहरणं पाहिली की थक्क व्हायला होतं.
काही सांगाल त्याबद्दल?
दोन प्रसंग तर खूपच महत्वाचे आहेत. एक म्हणजे इंद्राचा.
इंद्राने कवचकुंडलं मागितली होती, तो का?
बरोबर. इंद्राला माहीत होतं की अर्जुनाला कर्णाकडून धोका आहे, म्हणून त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला आणि कर्णाकडे आला.
आणि दान मागितलं.
हो, दान म्हणून त्याची जन्मतः मिळालेली अभेद्य कवचकुंडलं मागितली. कर्णाला सूर्यदेवानं आधीच सावध केलं होतं की असं होऊ शकतं आणि ही कवचकुंडलं देऊ नकोस, कारण तीच तुझं रक्षण करतात.
तरीही कर्णानं दिली?
तरीही दिली. दारावर आलेला याचक विनमुख पाठवायचा नाही हे त्याचं व्रत होतं. त्याने एका क्षणाचाही विचार केला नाही. स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता ती कवचकुंडलं काढून इंद्राला दान केली.
अविश्वसनीय. म्हणजे दान हे त्याच्यासाठी फक्त एक कृती नव्हती तर?
ती त्याची जीवननिष्ठा होती, त्याचं व्रत होतं.
आणि दुसरा प्रसंग तर याहूनही, काय म्हणतात, हृदय पिळवटून टाकणार आहे.
अगदी. तो तर त्याच्या दानशूरतेचा कळसच आहे. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर तो पडला होता. अर्जुनाच्या बाणांनी घायाळ झालेला, रथाचं चाक रुतलेलं, मृत्यूसमोर होता. अशा अवस्थेत असताना एक वृद्ध ब्राह्मण त्याच्याकडे आला.
म्हणजे खरं तर ते स्वतः कृष्ण होते, वेषांतर करून आलेले.
अच्छा, श्रीकृष्ण.
हो, आणि त्यांनी कर्णाकडे भिक्षा मागितली. कर्णाजवळ तेव्हा देण्यासाठी काहीच शिल्लक नव्हतं. मग कर्णाने काय केलं? जवळ पडलेला एक दगड उचलला आणि आपले सोन्याचे दात पाडले. ते रक्ताने माखलेले दात त्याने त्या ब्राह्मणाला अर्पण केले.
अरे देवा, हे खरंच अंगावर काटा आणणार आहे.
हो, आणि तेव्हाच श्रीकृष्णाने आपलं खरं रूप दाखवलं. त्यांनी कर्णाला दानवीर म्हणून गौरवलं आणि इतकंच नाही तर मृत्युंजय म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारा असंही म्हटलं.
यातून दिसतं की दान त्याच्यासाठी किती महत्वाचं होतं, स्वतःपेक्षाही जास्त.
अगदी, ते स्वतःला अर्पण करणं होतं, आपली निष्ठा सिद्ध करणं होतं.
त्याच्या दानशूरतेबद्दल बोललो आपण, आता त्याच्या शेवटच्या संघर्षाकडे वळूया. कुरुक्षेत्राचं युद्ध, कर्ण आणि अर्जुनाची लढाई ही तर महाभारताच्या केंद्रस्थानी आहे.
हो, ती लढाई म्हणजे दोन महायोद्ध्यांमधला एक महाभयंकर संघर्ष होता. दोघंही एकमेकांना कमी नव्हते. इतकं घनघोर युद्ध झालं की म्हणतात देवसुद्धा आकाशातून ते पाहत होते.
कोण जिंकणार हे सांगता येत नव्हतं.
नाही, पण इथे पुन्हा एकदा नियतीने म्हणा किंवा शापांनी म्हणा कर्णावर अन्याय केला.
काय झालं?
ऐन लढाईच्या वेळी परशुरामांनी दिलेल्या शापामुळे त्याला महत्वाची विद्या आठवेनाशी झाली आणि पृथ्वीमातेच्या शापामुळे त्याच्या रथाचं एक चाक जमिनीत रुतून बसलं.
म्हणजे तो अगदी अडचणीत सापडला.
हो, असहाय्य झाला तो आणि त्याच वेळी त्यानं धर्माचा आधार घेतला.
कसा?
त्यानं अर्जुनाला थांबवायला सांगितलं. रथाचं चाक काढण्याचा प्रयत्न करत तो म्हणाला, अर्जुना थांब जरा. धर्मशास्त्र असं सांगतं की रथाखाली उतरलेल्या निशस्त्र किंवा संकटात असलेल्या योद्ध्यावर वार करणं अधर्म आहे. मला हे चाक काढू दे, मग आपण पुन्हा लढू.
पण अर्जुनानं ऐकला का त्याचं? आणि कृष्णाचा काय सल्ला होता?
नाही, अर्जुनानं ऐकलं नाही, कारण कृष्णाने त्याला वेगळाच सल्ला दिला.
काय म्हणाला कृष्ण?
कृष्ण म्हणाला, अर्जुना, आता धर्माचा विचार करण्याची वेळ नाही. ज्यावेळी द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं तेव्हा कर्णानं धर्माचा विचार केला होता का? किंवा अभिमन्यूला चक्रव्यूहात एकट्याला गाठून मारलं तेव्हा कुठे गेला होता धर्म? हा जर पुन्हा रथावर उभा राहिला तर याला हरवणं कुणालाच शक्य होणार नाही. त्यामुळे हीच वेळ आहे, तू बाण चालव.
म्हणजे कृष्णानं त्याला एक प्रकारे पूर्वीच्या गोष्टींची आठवण करून दिलीय.
हो, आणि त्याला कर्णावर वार करायला प्रवृत्त केलं. हा क्षण खरं तर महाभारतातल्या नैतिकतेवर अनेक प्रश्न उभे करतो.
नक्कीच. आणि कृष्णाच्या सांगण्यावरून अर्जुनानं मग आपलं गांडीव उचललं आणि अंजलिकास्त्र नावाचा बाण सोडून त्या असहाय्य अवस्थेत असलेल्या कर्णाचा शिरच्छेद केला.
हा मृत्यू अन्यायकारक होता असं वाटतं.
होताच तो अन्यायकारक, नियमाला धरून नव्हता. पण म्हणतात की मृत्यूच्या त्या क्षणीसुद्धा कर्णाच्या चेहऱ्यावर हार मांडल्याचे भाव नव्हते, एक विलक्षण शांतता आणि तेज होतं.
जणू तो एका मोठ्या संघर्षातून मुक्त झाला होता. अगदी तसंच काहीसं.
तर मग हा सगळा प्रवास पाहता जन्म, संघर्ष, मैत्री, दान, युद्ध, मृत्यू यातून कर्णाचं व्यक्तिमत्व कसं दिसतं आपल्याला? तो वीर होता, दानशूर होता, पण त्या पलीकडे.
त्या पलीकडं तो एक अत्यंत गुंतागुंतीचा पण तितकाच तेजस्वी आणि शोकात्मक नायक होता. योद्धा म्हणून तो अर्जुनाच्या बरोबरीचा होता, काही बाबतीतच सरस होता. दानशूरतेत त्यानं स्वतःच्या प्राणांचीही पर्वा केली नाही. मित्रनिष्ठेमध्ये तर त्यानं आदर्शच निर्माण केला. दुर्योधनाची बाजू चुकीची आहे हे माहीत असूनही दिलेल्या शब्दासाठी आणि मैत्रीसाठी तो शेवटपर्यंत त्याच्यासोबत राहिला.
पण हेच गुण त्याच्या शोकांतिकेचं कारण ठरले असं म्हणता येईल का?
अगदी. त्याचं पूर्ण आयुष्यच एक शोकांतिक आहे. आईनं नाकारलं, समाजानं हिणवलं, गुरूंनी शाप दिले, नियतीनं अन्याय केला. इतके गुण असूनही त्याला सतत उपेक्षाच मिळाली. पण या सगळ्यातही त्याचं स्वतःचं एक तत्वज्ञान होतं, जे खूप महत्वाचं आहे.
कोणतं?
ते त्याचं प्रसिद्ध वाक्य हो, दैवायत्तम कुले जन्म मदायत्तम तु पौरुषम. म्हणजे कोणत्या कुळात जन्माला यायचं हे नशिबाच्या हातात आहे, पण आपलं कर्तृत्व, आपलं शौर्य घडवणं हे पूर्णपणे आपल्या हातात आहे.
मनुष्याचा जन्म नाही तर त्याची कर्म त्याला मोठं करतात.
बरोबर. आणि हे तो फक्त बोलला नाही, तर त्यानं ते जगून दाखवलं. जन्माच्या मर्यादा ओलांडून त्यानं स्वतःच्या कर्तृत्वानं आपलं स्थान निर्माण केलं.
आता इथे खूप रंजक भाग येतो. म्हणजे कर्णाला वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या नजरेतून पाहिलं. एकाच चष्म्यातून त्याला बघता येत नाही. त्याच्या जवळच्या व्यक्तींसाठी तो काय होता हे समजून घेणं महत्वाचं आहे, नाही का?
नक्कीच. प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा होता.
सुरुवात करूया त्याच्या आईपासून, म्हणजे दत्तकाई राधा. तिच्यासाठी कर्ण कोण होता?
राधेसाठी तो सूर्यपुत्र वगैरे काही नव्हता. तो तिचा वासू, तिचा लाडका मुलगा होता.
तिला त्याच्यातला तेज दिसत असेल नक्कीच, पण आई म्हणून ती त्याच्या पराक्रमापेक्षा त्याच्या जखमांनी जास्त व्याकुळ व्हायची. तिच्या नजरेत कर्ण म्हणजे फक्त माया, वात्सल्य आणि त्यागाने वाढवलेला तिचा पोरगा होता.
आणि त्याची जन्मदात्री आई कुंती, तिच्या मनात काय भावना असतील?
कुंतीसाठी कर्ण म्हणजे एक आयुष्यभराचा अपराधबोध होता. आपण त्याला जन्मानंतर टाकून दिलं ही गोष्ट तिला आतून पोखरत होती. तिच्या नजरेत कर्ण म्हणजे अन्याय सहन करूनही स्वतःच्या हिमतीवर उभा राहिलेला, पण दुर्दैवानं शत्रूच्या बाजूला असलेला तिचाच मुलगा होता. युद्धाआधी ती तिला भेटली, ओळख सांगितली, पण त्यानं मित्रधर्म पाळला.
म्हणजे तिच्यासाठी तो दूर असूनही जवळचा होता, एका अन्यायाचं प्रतीक.
अगदी.
आणि दुर्योधन, त्याच्यासाठी कर्ण काय होता?
दुर्योधनासाठी कर्ण म्हणजे त्याचा सगळ्यात मोठा आधारस्तंभ होता, त्याची ताकद होता.
त्याचा मित्र. ठरलं, त्याला दुर्योधनाने मान दिला, राजा बनवलं. त्यामुळे कर्णानं त्याच्यासाठी जीव ओवाळून टाकला. दुर्योधनाच्या दृष्टीनं कर्ण म्हणजे मैत्रीचा, निष्ठेचा आणि त्यागाचा मूर्तिमंत आदर्श होता.
आता बोलूया श्रीकृष्णाबद्दल.
कृष्णाच्या नजरेतून कर्ण कसा होता?
कृष्ण कर्णाच्या मोठेपणाचा आदर करायचा. त्याला माहीत होतं की हा किती मोठा योद्धा आहे, किती दानशूर आहे. त्यानं कौतुकही केलं त्याचं.
पण तरीही.
पण तरीही कृष्णाला हेही माहीत होतं की कर्ण अधर्माच्या बाजूने उभा आहे आणि धर्मस्थापनेसाठी त्याचा पराभव गरजेचा आहे.
म्हणजे कृष्णाच्या दृष्टीने तो नियतीचं खेळणं होता?
हो, असं म्हणता येईल. नियतीने ज्याच्यावर सतत अन्याय केला असा एक महान पण दुर्दैवी योद्धा. पण शेवटी कृष्णानेच त्याला दानवीर आणि मृत्युंजय म्हणून गौरवलं. यातच कर्णाची उंची दिसून येते.
अगदी. आणि अश्वत्थामासारखा त्याचा सहकारी योद्धा, त्याच्या मनात काय असेल?
अश्वत्थामाच्या मनात कर्णाबद्दल थोड्या मिश्र भावना होत्या. म्हणजे स्पर्धा होती, कधीतरी त्याच्या सूतपुत्र असण्यावरून टोचून बोलणं होतं.
पण आदरही होता.
हो, आदरही नक्कीच होता. कर्णाचा पराक्रम बघून त्यालाही कुठेतरी वाटत होतं की हा मोठा योद्धा आहे. त्याच्या नजरेत कर्ण म्हणजे जन्माने कदाचित कनिष्ठ असेल, पण कर्माने नक्कीच श्रेष्ठ असा होता.
तर या सगळ्या दृष्टिकोनांमधनं हे स्पष्ट होतं की कर्ण किती गुंतागुंतीचा होता. त्याचं आयुष्य म्हणजे फक्त शौर्यगाथा नाही.
नाही, ते मानवी संघर्ष, निष्ठा, मूल्यांची जपणूक आणि नियतीच्या विचित्र खेळाचे एक उत्तम उदाहरण आहे. आयुष्यभर उपेक्षा सहन केली, पण स्वतःची तत्व सोडली नाहीत.
मित्रासाठी जीव दिला.
शत्रूसारख्या वागणाऱ्या इंद्रालाही दान दिलं.
आणि मृत्यूलाही तेजानं सामोरा गेला.
बरोबर. म्हणूनच तो फक्त महाभारतातला एक योद्धा राहत नाही, तो मानवी मूल्यांचं, निष्ठा, दानशूरता, स्वाभिमान यांचे एक प्रेरणादायी प्रतीक बनतो.
दानवीर कर्ण आणि मृत्युंजय म्हणून तो कायम आपल्या लक्षात राहील.
नक्कीच.
आजच्या या चर्चेत आपण कर्णाच्या आयुष्याचे अनेक पैलू पाहिले. त्याची शोकांतिका, त्याची निष्ठा, दानशूरता, त्याचा जन्मविरुद्ध कर्माचा संघर्ष आणि वेगवेगळ्या लोकांनी त्याला कसं पाहिलं हेही समजून घेतलं.
हो. आणि जाता जाता एक विचार मनात येतोच. म्हणजे बघा, कर्ण स्वतः न्यायासाठी लढला असं म्हणता येईल, किमान त्याला जे योग्य वाटलं त्यासाठी. पण गंमत म्हणजे त्याला स्वतःला मात्र आयुष्यभर अन्यायात सहन करावा लागला.
खरंय.
मग प्रश्न पडतो की इतका गुणी, इतका मोठा योद्धा असूनही त्याला धर्मयुद्धात अधर्माच्या बाजूने का उभं राहावं लागलं? त्याची परिस्थिती त्याला कारणीभूत ठरली की त्याची निष्ठा, की आणखी काही?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नीतिमत्ता, निष्ठा आणि परिस्थिती यांचं नातं किती गुंतागुंतीचं असू शकतं याचं कर्ण हे एक उत्तम उदाहरण आहे. खरा धर्म कोणता हे ठरवणं किती कठीण असू शकतं हे त्याच्या आयुष्याकडे पाहिल्यावर जाणवतं. यावर नक्कीच आणखी विचार करायला जागा आहे.
याच विचारासोबत आजची ही आपली सखोल चर्चा इथेच थांबूया.